महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
नमस्कार सांगोलकर, आज आपण आलेलो आहोत शिक्षण क्षेत्रातील 10 वर्ष अनुभव असणारा सक्सेस क्लास या ठिकाणी हॉटेल गुलजार शेजारी ST stand समोर या ठिकाणी पहिल्या मजल्यावर या ठिकाणी सक्सेस क्लास आहे आणि या ठिकाणी CBSE 8वी 9वी 10वीच्या बॅचेस आहेत. त्याचबरोबर स्टेट बोर्डच्या 9वी 10वी 11वी 12वी JEE mains आणि MHT CETचे 11वी 12वी अशा प्रकारे या ठिकाणी बॅचेस आहेत. त्याचबरोबर संपूर्ण क्लासेस हे safety for girls under CCTV आहेत, AC classroom आहे, प्रोजेक्टर आहे, अत्याधुनिक सर्व सुविधा आहेत, अभ्यासाला पोषक असं वातावरण आहे. त्याचबरोबर मोफत study rooms with AC time असं या ठिकाणी आहे. मिनी लायब्ररी सारखा सगळा सेटअप आहे. त्याबरोबर वैयक्तिक असं प्रत्येक विद्यार्थ्यांवर लक्ष दिलं जातं आणि प्रत्येक 3 महिन्यानं या ठिकाणी गेस्ट लेक्चर असतं. MPSC CET competitive एक्झामच्या अनुसरून या ठिकाणी गेस्ट लेक्चर प्रत्येक 3 महिन्याला असतं. त्याचबरोबर जे विद्यार्थी 10वी 12वीला टॉपर्स येतील त्यांना साधारणपणे 20,000च्या वरती पहिलं प्राईज या ठिकाणी क्लासमध्ये दिलं जातं. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी परफेक्ट सक्सेस क्लासेस या ठिकाणी आपले 10 वर्ष झालं सांगोल्यात कार्यरत आहे. तरी पालकांनी विद्यार्थ्यांनी अवश्य भेट द्या ST stand समोर.
त्याला वचन दिलं होतं. त्या दुष्काळाचा, रोजगार हमीचा कोणत्याही कारणानं मोर्चे काढत बसणारा हा तालुका, त्या तालुक्याची सगळी दिशा बदलून टाकू आपण. आणि जनतेच्या पाठबळामुळं, जनतेच्या दिलेल्या आशीर्वादामुळं आज तालुका सर्व व्यापक विकासाकडे आपण धावत आहोत. एकही गाव काका राहिलं नाही नकाशात या सांगोल तालुक्यातलं की ज्या गावाला शेतीला आता एक वर्षानंतर पाणी मिळणार. एक वर्ष द्या मला. सर्वच्या सर्व शेतीच्या पाण्यात मी गावं आणली, सर्व गावं पिण्याच्या पाण्यात आणि सर्व वाडी वस्त्या पिण्याच्या पाण्यात आणली. जास्तीत जास्त जवळजवळ 65 ते 70% रस्ते पूर्ण करत आले. विकास हा आपल्याला फार फार आपण पाठीमाग होतो. मला 2 वर्ष मिळाली कामाची. उद्धव साहेबांच्या काळात अजितदादा मंत्री असताना माझी बऱ्यापैकी कामं झाली. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी निधी मलाच मिळाला काका.
आणि एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्वांनी शिवसेनेच्या आमदारांनी एक वैचारिक क्रांती आहे, ही कुठलीही स्वार्थाची क्रांती नाही. ह्या भूमिकेत शिंदेसाहेब तर अजिबात तयार नव्हते. आम्ही सर्व आमदारांनी त्यांना भूमिका बदलायला लावली आणि आज 2 वर्षात 5,000 कोटी रुपये सांगोला तालुक्याला शिंदे साहेबांनी दिले. येणारा ह्या महिन्याचा टप्पासुद्धा काका 300-400 कोटी वाजून जातो. एवढं काम करूनही काम तालुक्याचं अजून बरंच राहिलेलं आहे. याला कारण गणपतरावजी देशमुख साहेब एक प्रभावी नेते होते, ज्येष्ठ होते, महाराष्ट्रात त्यांचा सन्मान होता. परंतु त्यांची लढाई नेहमी विरोधी बाजूनं राहिली, विरोधी पक्षात राहिली आणि विरोधी पक्षात राहिल्यानंतर त्यांना पाहिजे तसं तालुक्याचं जनतेचे प्रश्न सोडवता आले नाही. त्यांनी वैचारिक पातळीवर महाराष्ट्रात लढा दिला. माझा लढाच हा होता की राज्याचं बोलत असताना आमच्या तालुक्यातली जनता मात्र होरपळून निघत आहे. आधी आमचं घर आम्हाला नीट करायचं आहे. आज या 2 कोटी 30 लाख रुपये आपण पर्यटनाला दिलेले.